हाय सगळ्यांना. तर बघा, भाजीला गेली होती. तो भाजीपाला आहे ना इकडं लय महाग झालेला आहे पुण्यामध्ये. तुमच्या तिकडं कसा कसा भाव आहे भाजीचा तर सांगा बरं का. आता काय आणावं भाजीला? तर बघा, मी फ्लावर आणला या आणि हा एवढूसा फ्लावर 30 रुपयाचा दिला या आणि वाटाणा आणला या. तर शेंगा आहे ना वाटाण्याच्या लय महाग होत्या, म्हणून मग मी काय केलं, त्या आयताच वाटाणा घेऊन आले. तो नाही वे सोललेला असतोय बघा पाकिट, अगं ते घेऊन आले. आता काय करावं काय करावं, मग मी डोकं चालवलं, म्हणलं आता पुलाव करावा. मग मी काय इकडं पुलाव केला या आणि इकडं मिक्स भाजी केली, बरंच काय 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 मटेरियल टाकले त्याच्यामध्ये. आणि इकडं चपात्या केल्यात. या सगळ्यांनी जेवण करायला.
तर बघा, एका ताईनी माझ्या एका व्हिडिओला असं कमेंट केलेलं आहे की Rupali Tai, तुम्ही तुमच्या माहेरी गेला आणि लगेच का बरं आला? कदाचित त्या ताई माझा व्हिडिओ बघत असणार आहे म्हणून त्यांनी मला हे कमेंट केलेलं आहे. इथून पाठीमागं ज्या पण वेळेस मी माया माहेराला सुट्ट्याला जायचे तर सुट्ट्या संपसपर्यंत काय मी पुण्याला येत नव्हते. तर बरोबर आहे तुमचं ताई, पण मी काय सुट्ट्यांना गेले नव्हते, कारण एवढा एप्रिल मे महिना गेला तरी पण मी सुट्ट्यांना गेले नव्हते. पण अचानकच आता का गेले तर माझ्या आजीची तब्येत लय खराब झाली होती, त्यामुळं मला आजीला बघायसाठी जायलाच लागलं. आणि ज्या पण दिवशी मी गेले ना, गुरुवारी मी गेले इथून संध्याकाळची आणि दुसऱ्या दिवशीच आजी वारली. मग तिचं कार्य हे उरकलं. कार्य म्हणजे शुक्रवारी आजी वारली आणि रविवारी तर तिचं कार्य धरलं लगेचच. आणि सोमवारी सकाळी सकाळी मी लगेच पुण्याला आले. आता तुम्ही कमेंटद्वारे मला हे पण विचारताल बरं का की Rupali Tai लगेच कसं 2-3 दिवसातच कार्य धरलं. तर बघा, आमच्यामध्ये ना सातवा असतो या, आणि सातवा म्हणल्यावरती 7 दिवस मग कोण थांबणार, कारण लांबून लांबून पुण्यावरून अजून बरेच नातेवाईक लांब लांबचे असतात, ती एवढ्या दिवस थांबणार आहेत का? आणि आता कसं माणसाचं जीवन असं झालेलं आहे ना की माणसापेक्षा आहे ना माणूस पैशाला आणि आपल्या कामाला जास्त महत्व देतं या. मग कुणाची आडी अडचण नको यायला की एवढ्या 7 दिवस कामाचा कुणाचा खोळंबा नको व्हायला, म्हणून घरातल्यांनी काय केलं, लवकरच म्हणजे कार्य धरलं. आणि कामाच्या म्हणजे आता कसं आहे, कार्य जरी 7 दिवसांनी असलं ना तरी माणूस कामाच्या ह्याच्याप्रमाणे आपण लवकरच सगळ्या गोष्टी आटापतो या. आता असं झालेलं आहे, पहिल्यासारखं नाही की बाबा 7 दिवस आपण थांबायचं, 7 दिवसांनी मग कार्य, किंवा आदल्या दिवशी आगीन डाग दिला तर दुसऱ्या दिवशी त्याचं इमान आलं म्हणून मला स्टॉप करायला लागला व्हिडिओ. तर आदल्या दिवशी आगीन डाग दिला तर दुसऱ्या दिवशी सावडणं असं आता काहीही राहिलेलं नाही. जर सकाळचा आगीन डाग दिला तर दुपारपर्यंत लगेच माणसं सावडतात की लवकर लवकर, म्हणजे माणूस काय करतंय आता, थांबत नाही. लय गडबडीने कुठली पण गोष्ट गाय गडबडीने करतं या, पहिल्यासारखं नाही आता राहिलेलं. म्हणून साठी मग काय झालं की मला सगळं कार्य हे उरकून आपलं मी पण उरात धरलं, म्हणजे पुण्याला यायचं. आणि पुण्याला यायचं म्हणलं ना की आमच्या घरातली मला काही लावत नाही, म्हणजे म्हणत्या अशी लावत नाही तर की बऱ्याच दिवसातनी पण मी पण गेले होते बऱ्याच दिवसातनी, तर घरातली कशी राहाराच. मग मला किती वाजता यायला लागलं, सकाळी 5:30ला मी निघाले होती. सगळी जण माणसं झोपत होती, कारण 2-3 दिवस माणसं लय धावपळ झाली होती, लय दमली होती, त्यामुळं सगळी माणसं झोपलेली होती. मग तेव्हाच मला माझा भाऊ पण पुण्याला येणार होता. मावशीचं पोरगं आहे इथंच जवळ आहे मायापासून राहायला मावशी, तर तिचं पोरगं पण पुण्याला येणार होतं. आणि मग दोन गाड्या होत्या. मग म्हटलं आपलं थांबण्यात काय अर्थ नाही, एकदा राहिलं तर राहिलं म्हणजे थांबलं की ही म्हणलं ना दुपारी जाते, दुपारी तर घरातली माणसं काही येऊन देणार नाहीत. म्हणून मला न विचारता आणि न कुणाला सांगता झोपतनी उठून लगेच गाडीवरती बसले आणि डायरेक्ट पुणं गाठलं. पुण्याला आल्यावरती सगळी झोपतनी उठली का किती 6, 6:30ला उठली असत्याला, तर सगळी म्हणायला लागली कुठे गेली, कुठं पोरं पण नाहीत, कुठे गेली कुठं. गपचिपच वहिनी उठली होती माझी बरं का, पण ती म्हणत होती ताई नका की जाऊ, ताई नका की जाऊ. पण मी म्हणलं नको बाई, मला म्हणलं ह्यांचं खाण्यापिण्याचं लय वांदं होतं या, म्हणून म्हणलं मी नाही थांबत. आणि आई आई वडिलांना तर विचारलं पण नाही, वडील तर झोपतच होतं बिचारं, तर त्यांना तर विचारलं पण नाही. आणि आई तर आजीच्या घरी होती. पण आम्ही ज्यावेळेस गाडीवर बसलो त्यावेळेस आई आली, पण आई म्हणली अगं नको जाऊ नको जाऊ. पण आता गाडीवर बसल्यावरती काय मी ऐकते उतारते होय तवा खाली. म्हणून मग मी काय म्हणलं कुणालाच विचारलं नाही. मी असा विचार केला होता आम्ही संध्याकाळचाच, म्हणजे ह्यांनी मी, की सकाळच्या पारी लवकर जायचं नाही तर घरातली काय येऊन देणार नाही. ह्यांना पण माहिती आहे माझ्या घरातली आहेत ना, माझ्या माहेरची माणसं मला येऊन देत नाही. तर गेलं ना तर रा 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 आणि लय आग्रह करतात की ते आग्रह खातील मनात नसलं तरी मला न इलाजाने राहायला लागते, असं होतं या. तर बघा की त्यामुळं मग मला मी गेले पण आणि 2-3 दिवस म्हणजे 2-3 दिवस असं गेलं की दुःखाच्या घरामध्ये, आणि दुःख असल्यामुळं म्हणजे आजी वारल्यामुळं सगळ्यांना दुःख, आणि लवकरच कार्य लवकरच सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मग आपलं मी पण आपलं आपल्या आपल्या घरी आले आपली सुखरूप. काय करायचंय राहून तरी माहेरातला किती दिवस माहेरात राहिलं तरी कुठल्याही पुरीचं सरतंय का. आणि व्हिडिओद्वारे मी तर तुम्हाला हेच सांगल की है ना माहेरात आहे ना आपण 2 दिवसाचाच पाहुणा असतो या. 2 दिवसच आपला म्हणजे आहे ना 2 दिवसच आपण आहे ना चांगलं. मला फोन आला या कुणाचा तरी.
तर बघा, माहेरात आहे ना कधी पण पुरीनी आहे ना कधीच तिथं असं काय म्हणजे आपली इज्जत आपणच घालवण्यासारखं होतंय माहेरात जर राहणं म्हणलं की. कसं पण कुठं पण आपले सासरी आहे ना भीक मागून का खायचं व्हायना, पण आपले ना आपल्या सासरीच राहू कधी पण. मी तर हाच मेसेज दिल.